सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, powered by the vocal for local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. कराड फलटणमध्ये ईडीचे पाच ठिकाणी छापे. यशवंत बँक अपहार प्रकरणी दोन संशयित ताब्यात. अधिकाऱ्यांकडून महत्वाच्या कागदपत्रांची पडताळणी सुरू. बहुचर्चित यशवंत बँक अपहार प्रकरणी ईडीच्या विशेष पथकाने मंगळवारी पहाटेच्या सुमारास कराड आणि फलटण तालुक्यात पाच वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकले. बँकेतील कथित एकशे बारा कोटींच्या अपहाराप्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. याबाबत ईडीकडून अधिकृतपणे कोणतीही माहिती देण्यात आली नाही. तरीही छाप्याच्या केंद्रस्थळी असलेली यशवंत बँक ही सहकार परिषदेचे माजी अध्यक्ष शेखर चरेगावकर यांच्याशी निगडीत असल्याने राज्यात खळबळ उडाली आहे. जिल्हा परिषदच्या ग्रामीण पुरवठा विभागात टेंडर घोटाळा, वीस पैकी अठरा पंचवीस कोटींची कामे एकाच कॉन्ट्रॅक्टरला. जलजीवन मिशन कामांचे टेंडर आपल्याच मर्जीतील कॉन्ट्रॅक्टर यांना मिळावे आणि त्यातून आपला खिसा भरला जावा यासाठी वरिष्ठ अधिकारी यांच्या विश्वासाचा गैरफायदा घेऊन जिल्हा परिषद कार्यकारी अभियंता ग्रामीण पाणी पुरवठा विभाग गौरव चक्के, सविता पाटील लेखाधिकारी जलजीवन मिशन आणि दत्तात्रय खराडे कनिष्ठ लेखाधिकारी पंचायत समिती फलटण यांनी टेंडरचा घोटाळा केल्याची चर्चा होत आहे. वीस पैकी अठरा पंचवीस कोटींची कामे एकाच कॉन्ट्रॅक्टरला मिळवून देण्यासाठी त्यांनी नियम विषयीला टांगून ठेवले असून त्यातून बरीच माया मिळवली आहे, अशी चर्चा सर्व कॉन्ट्रॅक्टर आणि जिल्हा परिषद वर्तुळात रंगू लागली आहे. जिल्हा परिषदेत टेंडर घोटाळ्याचा भांडाफोड, वीस पैकी अठरा कामे एकाच ठेकेदाराला, नियमांची खुलेआम पायमल्ली, तातडीचे निलंबन व खातेनिहाय चौकशीची मागणी. सातारा जिल्हा परिषद अंतर्गत पाणी पुरवठा विभागात गंभीर स्वरूपाचा टेंडर घोटाळा उघडकीस आला असून प्रशासकीय नियम, शासकीय परिपत्रके व टेंडर अटींची सर्रास पायमल्ली करत वीस पैकी तब्बल अठरा कामे एकाच ठेकेदाराला देण्यात आल्याचा खळबळ राऊत करण्यात येत आहे. या प्रकरणामुळे संपूर्ण जिल्हा परिषदेच्या पारदर्शकतेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. कार्यालयात महिला तक्रार निवारण समिती, त्याची माहिती देणारा बोर्ड नसल्यास लाखाचा दंड. महिलांनी न घाबरता तक्रार देण्याचे प्रशासनाकडून आवाहन. कामाच्या ठिकाणी महिलांवरील लैंगिक छळ रोखण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने कडक निर्देश जारी केले आहेत. त्यानुसार जिल्ह्यातील सर्व शासकीय, निमशासकीय आणि खाजगी कार्यालयांमध्ये अंतर्गत तक्रार निवारण समिती स्थापन करणे बंधनकारक करण्यात आले आहे. समितीबाबत माहिती असलेला बोर्ड कार्यालयात लावावा, अन्यथा दंडाची तरतूद आहे. पहिल्या वेळेस पन्नास हजार तर दुसऱ्या वेळेस दुप्पट असा एक लाख रुपये दंड आकारण्यात येणार आहे. वारंवार नियमाचे उल्लंघन करणाऱ्या खाजगी व्यावसायिकांचा परवाना रद्द करण्याची तरतूद अधिनियमात आहे. सातारा अहमदपूर रोडवर खोडकवाडी तालुका जिल्हा सातारा येथे ट्रॅक्टर आणि दुचाकीचा अपघात. अपघातात एक महिला जागीच ठार. रहिमतपूर ते सातारा जाणाऱ्या रस्त्यावर खोडकवाडी गावच्या हद्दीत साई मंगल हॉटेल जवळ ट्रॅक्टर आणि दुचाकीच्या झालेल्या अपघातात एक महिला जागीच ठार झाली. ही घटना रविवार दिनांक एकवीस डिसेंबर रोजी सायंकाळी सव्वा सहा वाजण्याच्या सुमारास घडली. मीना प्रेमनाथ धनवडे वय बासष्ट, राहणार कोडोली, तालुका जिल्हा सातारा असे मृत महिलेचे नाव आहे. साताऱ्यात सदर बाजार येथे अपघातात एकाचा मृत्यू.
सदर बाजार येथे दिनांक वीस डिसेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास सारंग मंगल कार्यालयासमोर रस्ता अपघातात उमेश सुमंत वाघमारे वय पन्नास, राहणार सदर बाजार सातारा यांचा मृत्यू झाला. अपघातात जखमी झाल्यानंतर उपचारासाठी त्यांना रुग्णालयात दाखल केले, मात्र उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. सातारा शहर पोलीस ठाण्यात त्याची नोंद झाली आहे. सातारा शहरातील तीन चोरीचे गुन्हे पोलिसांकडून उघडकीस, आरोपीकडून चार लाख पन्नास हजार लाखांचे सोन्याचे दागिने जप्त. सातारा शहर परिसरात वृद्ध महिलांना बनावट सोन्याचे बिस्किट दाखवून त्यांना भुरळ पाडत फसवणूक करून सोन्याचे दागिने लुटणाऱ्या सराईत भामट्यास सातारा शहर गुन्हे प्रकरण शाखेने अटक केली आहे. आरोपीकडून सातारा शहरातील एकूण तीन गुन्हे उघडकीस आले असून चार लाख पन्नास हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव गणेश विनायक गायकवाड, वय छत्तीस, राहणार भालगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर असे आहे. डंपरच्या धडकेत सेवानिवृत्त शिक्षक ठार, पत्नी गंभीर जखमी. भरधाव डंपरच्या धडकेत सेवानिवृत्त शिक्षक ठार झाले तर त्यांची पत्नी गंभीर जखमी झाली. कराड विटा मार्गावर सैदापूरच्या हद्दीत लक्ष्मी गार्डन हॉटेल समोर मंगळवारी सकाळी साडे अकरा सुमारास हा अपघात झाला. या प्रकरणी डंपर चालकावर कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बाबासाहेब शामराव तपासे, वय त्रेसष्ट, राहणार रविवारपेठ कराड असे अपघातात ठार झालेल्या सेवानिवृत्त शिक्षकाचे नाव आहे. हुमगाव परिसरात बिबट्याचा धुमाकूळ, वन विभागाने तातडीने बंदोबस्त करण्याची मागणी. जावळी तालुक्यातील हुमगाव व परिसरात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा वावर लक्षणीय वाढला असून भरवस्तीमध्ये घुसून पाळीव कुत्र्यावर हल्ले केल्याच्या घटना वारंवार घडत आहेत. या घटनांमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाने या बिबट्याचा तातडीने बंदोबस्त करावा अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे. कुडाळ तालुका जावळी परिसरात सशस्त्र दरोड्याचा प्रयत्न, दरोडेखोरांच्या हल्ल्यात महिला जखमी. जावळी तालुक्यातील कुडाळ परिसरात फुलेनगर पानस येथे सोमवारी मध्यरात्री चोरट्यांनी सशस्त्र दरोडा टाकण्याचा प्रयत्न केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. सात ते आठ दरोडेखोरांनी दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला. यामध्ये दरोडेखोरांना विरोध दर्शवत असताना धनश्री तानाजी कदम या महिलेच्या हातावर दरोडेखोरांनी चाकूने वार केले आहेत. पूर्वी बंद घरे लक्ष्य करणारे चोरटे आता थेट कुटुंबावर सशस्त्र हल्ले करू लागल्याने नागरिकांमध्ये प्रचंड दहशत पसरली आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे पोलीस यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. Made in Satara bag, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क पंच्याण्णव चौऱ्याण्णव चारशे पंधरा एकशे पंधरा. Lalit tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.